आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर लोणार तालुक्यातील सर्व नागरिकांना व गणेश भक्तांना आमदार संजय रायमुलकर यांनी आवाहन करून सांगितलं आहे की गणेश उत्सव सर्वधर्म समभाव जोपासून विविध सांस्कृतिक, सामाजिक व लोकोपयोगी कार्यक्रम घेऊन साजरा करावा. कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. मेहकर व लोणार तालुक्याची शांततेची ओळख आहे, ती ओळख कायम ठेवून सर्व लोकांनी विविध सण उत्सव शांततेत साजरे करावे. आपल्या मतदारसंघात सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. गणेश विसर्जन करत असताना कायदा व सुव्यवस्था याचे तंतोतंत पालन करावे. कुठेही गर्दी जास्त होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आमदार संजय रायमुलकर यांनी सांगितले.
आपल्या मतदारसंघाची या ठिकाणी आहे. सर्व जाती धर्माची लोक गुन्ह्यागोविंदानं आपल्या मतदारसंघामध्ये राहतात. येणारे सण उत्सव असतील, मोठ्या गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी साजरे करतात आणि हेच म्हणजे औपचारिकता म्हणून या ठिकाणी बैठक आपण घेतली आणि त्या बैठकीमध्ये सर्व पक्षाच्या लोकांनी या ठिकाणी आवाहन केलं आणि मीही आपल्या मतदारसंघातील त्या मायबाप जनतेला आवाहन करेल, सर्व आपल्या मेहकर शहराची आणि तालुक्याची, लोणार तालुक्याची जी काही ओळख आहे, एक शांतप्रिय म्हणून जे काही आपली ओळखले जाते, पण या ओळखीला कुठेही गालबोट न लागू देता शांततेत कुठेही अनुचित प्रकार होणार नाही. विसर्जन मिरवणुकीमध्ये जे काही आपल्याला प्रोसेस ठरवून दिली त्या पद्धतीने आपण मिरवणूक काढावी. विसर्जनाच्या ठिकाणी जास्त गर्दी होणार नाही किंवा एखादा अनुचित प्रकार त्या ठिकाणी लहान मुलापासून तर महिलाही त्याच्यामध्ये रॅली मिरवणुकीमध्ये राहतात, म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्या मिरवणुकीपासून दुसऱ्यालाही त्रास होणार नाही आणि विसर्जन करत असताना सर्वांनी सर्वांची काळजी घेऊन तिथं काही एखादी चुकीची घटना होणार नाही याची काळजी घ्यावी. सर्वांनी मिरवणुकीमध्ये लहान मुलांना नेत असताना कुठं म्हणजे व्यवस्थितपणे त्यांना सांभाळावं आणि आपल्या या मतदारसंघातील जे जे गणेश मंडळ या ठिकाणी प्रोसेसमध्ये राहतील त्या सर्वांनी शांततेत आणि सर्व लोकांना सोबत घेऊन आणि कुठल्याच प्रकारचा किंवा चुकीचं काही होणार नाही याची काळजी घेऊन शांततेत विसर्जन मिरवणूक आणि येणाऱ्या ईद ए मिलादच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना मी या गणेश उत्सवाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक Vidarbha सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.